नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा झालेल्या आहेत आणि या बोर्ड परीक्षेमधील ज्या काही प्रश्नपत्रिका होत्या त्या प्रश्नपत्रिकांची उत्तरं कशी सोडवायची या संदर्भातली माहिती विद्यार्थ्यांना वर्ष सुरू होण्याच्या आधीच व्हावी, जेणेकरून वर्षभर आपल्याला ज्या काही एक्झाम होतील त्या एक्झाममध्ये उत्तरं कशी लिहायची, प्रश्न कसे असतात, कुठं कोणता पाठ लिहिल्यानंतर उत्तरांना मार्क असतात, यांसारख्या अनेक गोष्टी विद्यार्थ्यांना सुरुवातीलाच समजाव्यात या हेतूने आपण हे व्हिडिओ बनवतोय. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांनी आत्ता ह्या बोर्ड परीक्षा दिलेल्या आहेत त्यांचीही उत्तरं त्यांना चेक करता येणार आहेत. त्यासाठी आपण हे सगळे व्हिडिओ अपलोड करत आहोत. मार्च 2024मध्ये झालेल्या बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आहेत, त्याची बोर्डाकडून आलेले ज्या काही आन्सर शीट आहेत, मॉडेल आन्सर, त्यामध्ये शिक्षकांना कशा पद्धतीने पेपर चेक करायचे आहेत याची माहिती दिलेली असते. त्यामध्ये सांगितलेलं असतं की कोणते प्रश्न कशा पद्धतीने लिहिल्यानंतर मार्क असतात. तर त्या ॲन्सर शीटचा आधार घेऊन आपण बोर्डाची ॲन्सर शीट बनवलेली आहे. तर त्या ॲन्सर शीटनुसार उत्तरं कशी अपेक्षित होती हे आपण समजून घेत आहोत. तर मित्रांनो, यापूर्वी आपण प्रश्न पहिला अभ्यासला होता, ज्यामध्ये वस्तुनिष्ठ प्रश्न असतात, एक एक मार्काचे 20 प्रश्न. त्या 20 प्रश्नांची माहिती दिलेली आहे, कसं सोडवायचे, कसं लिहिणं अपेक्षित आहे, ती सगळी माहितीचे व्हिडिओ आपण अपलोड केला. त्यानंतर क्वेश्चन 2मध्ये अ आणि ब असे दोन उपप्रश्न आहेत. तर अ वरती आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवला होता, ब वरती देखील एक सेपरेट व्हिडिओ बनवला आहे. त्यामुळे दोन्हीही प्रश्न आपण डिटेलमध्ये त्या व्हिडिओमध्ये अभ्यासलेले आहेत. आज आपण प्रश्न क्रमांक 3 अभ्यासाला घेतोय. हा तिसरा प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा याची माहिती आज आपण विचारात घेऊयात. मित्रांनो, प्रश्न तिसरा जो आहे त्यामध्ये एकूण 5 प्रश्न दिलेले असतात, त्यापैकी कोणतेही 3 प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. पण इथे मी 5 जे प्रश्न आहेत त्या पाचींचीही उत्तरं तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला बोर्ड परीक्षेत मात्र कोणत्याही 3 प्रश्नांची उत्तर लिहायची. आता तिसरा प्रश्न कोणता आहे, थोडक्यात उत्तरांचा प्रश्न आहे किंवा खालील प्रश्नांची उत्तर लिहा असा प्रश्न आहे, तो पण थोडक्यात लिहायचा इथं, म्हणजे जेणेकरून कळतं आपण कुठला प्रश्न सोडवतोय. एक 3 ते 4 शब्दामध्ये हा प्रश्न लिहायचा, म्हणजे तो बसतो ऑटोमॅटिक, अशा पद्धतीने लिहायचा. ॲन्सर शीट लिहित असताना किती रेषा माराव्यात ॲन्सर शीटवरती, सुरुवातीला आपण ज्या रेषा मारतो त्या, तर इथं दोनच रेषांची गरज आहे, एक कॉलममध्ये आणि दुसरी शेवटी, बाकी रेषांची गरज नाही. यामुळे खूप ऑड पेपर दिसतात. नॉर्मल आपला चांगला पेपर त्या ठिकाणी असावा या हेतूने आपण हे सगळे हे पाहतोय.
मित्रांनो, यावर्षीची जी बोर्ड प्रश्नपत्रिका होती त्यामध्ये कोणत्याही प्रश्नातला उपप्रश्न विचारात घेतला की त्यांचे जे क्रमांक दिलेले होते ते रोमन अंकात दिलेले होते. त्यामुळं बोर्ड परीक्षेमध्ये जर रोमन अंकाने जर प्रश्नांचे नंबर दिले असतील तर रोमनच अंक तुम्हाला वापरणं अपेक्षित होतं. म्हणून रोमन अंक या ठिकाणी मी प्रत्येक प्रश्नाचे व्यवस्थित विचारात घेतलेले, जसं आहे तसंच आपलं लिहिणं अपेक्षित असतं. त्यानंतर कोणता प्रश्न होता तो प्रश्न लिहिण्याची गरज नाही, त्याची सुरुवात जरी तुम्ही केली तरी कळून जातं. म्हणजे मागणीचे प्रकार, तर प्रश्न विचारलेला तर मागणीचे प्रकार स्पष्ट करायचा. मग मागणीच्या प्रकारांचा प्रश्न आहे तर कसं सोडवणार? सुरुवातीला व्याख्येने सुरुवात करा. ज्या घटकाचा कुठला तरी पाठ विचारला आहे तर तो कोणता घटक आहे? मागणी आहे. तर मागणीची व्याख्या आणि मग तिचे प्रकार, अशा पद्धतीने उत्तर सोडवायला सुरुवात करायची. सुरुवातीला व्याख्या अपेक्षित आहे. व्याख्या पहा या ठिकाणी लिहिलेली आहे. विशिष्ट वेळी विशिष्ट किमतीला ग्राहक एखाद्या वस्तूची किती नगसंख्या खरेदी करण्यास तयार आहेत त्यास मागणी असं म्हणतात. व्याख्या लिहिल्यानंतर मुख्य आपला प्रश्न आहे प्रकारांचा, तर प्रकार लिहायचे. एक ओळ सोडलेली आहे मी, त्यानंतर प्रकार शब्द लिहिला आहे आणि त्याच्या खाली एक नंबर पहिला जो मागणीचा प्रकार आहे तो घेतलेला आहे. पण याच्यासाठी मी आता मराठीतला देवनागरी एक वापरलेला आहे, पण तो क्रमांक जो आहे ना एक, तो मी कुठं लिहिला आहे? जिथं आपण उत्तर लिहितोय ना त्या उत्तर लिहिण्याच्या भागामध्येच लिहितोय. बरेचसे विद्यार्थी ते प्रश्नाचे क्रमांक लिहिण्यासाठी आपण जे कॉलम केलेले आहे त्याच्यात ते नंबर टाकतात मुद्द्यांचे, त्यामुळे ते सगळं मिसमॅच होऊन जातं आणि कळत नाही आपल्याला की प्रश्नाचा नंबर टाकला तुम्ही की मुद्द्याचा क्रमांक टाकला आहे. तर हे मुद्द्यांचे क्रमांक ह्या दोन कॉलममध्ये कधीही लिहायचे नाहीत, जिथं आहे तिथंच आपल्याला स्पष्टीकरणामध्ये ते लिहायचे. आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सवय आहे की त्या मुद्द्याच्या शेजारीच लगेच उत्तर लिहायला सुरुवात करायची. तर मी इथं उत्तर लिहायला सुरुवात कुठं केली पहा, त्या मुद्द्याच्या खालच्या ओळीला जिथून अक्षर सुरू झाले, जे नंबर दिले त्याच्या बरोबर खाली घेतलेले नाही, अक्षरं जिथून सुरू झाले तिथूनच सुरुवात केलेली आहे. प्रत्यक्ष गरजा पूर्ण करण्यासाठी ज्या वस्तूंना मागणी केली जाते त्याला प्रत्यक्ष मागणी असे म्हणतात. उपभोग्य वस्तूंची मागणी प्रत्यक्ष मागणी असते. उदाहरणार्थ अन्न, कपडे इत्यादींची मागणी. आता हा पहिला मागणीचा प्रकार आपण घेतला, इथं व्याख्या लिहिली, त्याला अजून कुठले इतर नाव आहे ते पण लिहिलं, उदाहरण पण त्याचं लिहिलं. पण उदाहरण लिहित असताना पहा ब्लॅक पेन वापरला मी. हे सांगितलं जिथं उत्तर नाही आहे पण उत्तराचं पार्ट म्हणून आपल्याला तो हायलाईट करायचा आहे तिथं ब्लॅक पेन तुम्ही वापरू शकता. मेन आन्सरला आपण मात्र ब्ल्यू पेनच वापरतोय. हे दोनच पेन अपेक्षित आहे, याच्या व्यतिरिक्त पेन वापरायचे नाहीत.
आणि जर भीती वाटत असेल तर एकच पेन वापरा, परंतु तिथं अंडरलाईन करा. जे आपल्याला घटक मी ब्लॅक पेनने दाखवले त्याच्याखाली अंडरलाईन करा जर एकच पेन वापरणार असाल तर. तर अशा पद्धतीने उत्तर अपेक्षित आहे प्रत्येक प्रकाराचं. उदाहरण मी लिहिले ते पण खालच्या ओळीला घेतलं, ब्लॅक पेन वापरला, त्याच्यासमोर उदाहरण लिहिलं आणि संपूर्ण अक्षरं जी आहेत आपली स्पष्टीकरणाची ते एकाखाली एक आली. आता दुसरा जेव्हा मी प्रकार घेईल तेव्हा तो दुसरा प्रकार क्रमांकाखाली क्रमांक आणि अक्षरांखाली अक्षरं अप्रत्यक्ष मागणीचे आहे. व्याख्या लिहिणार आहे मी त्याची. ज्या वस्तूची मागणी उपभोग्य वस्तूंच्या उत्पादनासाठी केली जाते तेव्हा अशा वस्तूंच्या मागणीला अप्रत्यक्ष मागणी असं म्हणतात. अप्रत्यक्ष मागणीला परोक्ष मागणी असंही म्हटलं जातं. नेक्स्ट पुढच्या पेजवरती पाहूयात. उदाहरणार्थ उत्पादन घटकांची मागणी. त्यानंतर तिसरा प्रकार पूरक मागणी. जेव्हा एखाद्या वस्तूची मागणी इतर कोणत्याही वस्तूबरोबर केली जाते तेव्हा त्यास पूरक मागणी असं म्हणतात. पूरक वस्तूंची मागणीला संयुक्त मागणी असं देखील म्हटलं जातं. उदाहरणार्थ शाई पेन आणि शाईची मागणी किंवा कार आणि इंधनांची मागणी ही एकत्रित केली जाते तेव्हा त्याला पूरक मागणी म्हणतात. चौथा प्रकार आहे संक्षिप्त मागणी, की एखाद्या वस्तूचा वापर जेव्हा अनेक गरजा पूर्ण करण्यासाठी केला जातो तेव्हा अशा वस्तूंच्या मागणीला संमिश्र मागणी असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ विजेची मागणी, म्हणजे विजेची मागणीतून आपले TV, light, fridge, fan हे सगळ्या वस्तूंची गरज विजेपासून पूर्ण होते आणि ते पूर्ण करण्यासाठी आपण विजेला मागणी करतो. अनेक मागण्या आपल्या तिथं पूर्ण होतात. त्यानंतर इतर देखील प्रकार आहे. स्पर्धात्मक मागणी आणखी एक प्रकार राहिलेला आहे. आपल्याला स्पष्ट उल्लेख केला चार प्रकार स्पष्ट करा तर चार प्रकार स्पष्ट करायचे आणि उरलेले प्रकार जे असतील त्यांचे फक्त मुद्दे लिहायचे. इथे तुम्हाला सगळे स्पष्ट करण्याची गरज नाही, कारण 4 मार्काचा प्रश्न आहे, 4 कोणतेही स्पष्ट करणे गरजेचे. पण इथं 5च होते तर 5चे 5 केले असेल तरी तुम्हाला काही हरकत नाही. आणि यानंतर प्रश्न संपल्यानंतर आपण एक रेष मारणार आहोत, जे नेहमीप्रमाणे आपण जे रेष देत होतो तिथपर्यंतच रेष आहे. यानंतर जाऊयात नेक्स्ट दुसऱ्या प्रश्नाकडं. दुसऱ्या प्रश्नाचा क्रमांक आपल्याला टाकावा लागेल सुरुवातीला, तो रोमन अंकात आहे, रोमन अंकातच लिहायचा. प्रश्न होता भांडवल बाजाराची समस्या. शॉर्टकटमध्ये लिहिलं आहे मी. सुरुवातीला अर्थ लिहितोय भांडवल बाजार म्हणजे काय. भांडवल बाजार हा देशातील आणि देशाबाहेरील एकत्रित समभाग आणि कर्ज अशा दोन्ही दीर्घ मुदतींच्या निधींची बाजारपेठ आहे. हा वित्तीय प्रणालीचा एक महत्त्वाचा घटक आहे. विचारल्यात आपल्याला समस्या, म्हणून खालच्या ओळीला समस्या मुद्दा टाकलाय आणि आता एक एक आपण समस्या विचारात घेणार आहोत. किती समस्या लिहिणार? 4 मार्कासाठी 4, कोणत्याही 4 समस्या अपेक्षित आहे. वित्तीय घोटाळे, वाढत्या आर्थिक घोटाळ्यांचा परिणाम म्हणजे भांडवल बाजारातील न भरून येणारा तोटा. यामुळे सार्वजनिक अविश्वास देखील वाढला जातो. ही भांडवल बाजाराची समस्या आहे. दुसरा आहे अंतस्थ माहितीगार आणि किमतीतील गैरफेरफार. कंपनीची गुप्त माहिती एखाद्या व्यक्तीला लाभासाठी अशा प्रकाशित माहितीच्या आधारे खरेदी विक्री करणे, गैरप्रकार करणे, केलेली किंमत हाताळणे म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी काही व्यक्तींच्या मदतीने खरेदी विक्री करून भागांच्या किमती वाढवणे किंवा कमी करणे, हे जे प्रकार आहे त्याला आपण किमतीतील गैरफेरफार म्हणत असतो. तर ही एक भांडवल बाजारामध्ये मोठी समस्या आहे. आता हे जे उत्तर लिहिले ते पाहून घ्या. अर्थ कसं आपला सेपरेट व्यवस्थित दिसतो. समस्या सोडवायला घेतल्या त्या स्पष्ट दिसत आहेत. पहिली समस्या आपण लिहिलेली आहे, त्याला नंबर दिलेला आहे, तो नंबर देखील व्यवस्थित आहे. त्याच्या अगदी बरोबर खाली सगळी स्पष्ट करणं आलेले आहेत, त्यामुळे नंबर स्पष्ट होतात. तुम्ही जर सुरुवातीपासून ते लिखाण केलं तर नंबर त्याच्यात दिसत नाहीत. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पेपरमध्ये करण्याच्या, ज्याने तुमचं पेपर खूप छान दिसतो आणि तुमचं इम्प्रेशन त्या ठिकाणी निर्माण होतं. उत्तर कसं लिहितायत ह्याच ओळी आल्या पाहिजे असं आहे का, तर असं अजिबात नाही. तुमच्या पद्धतीने स्पष्टीकरण केलं तरी चालू शकतं, फक्त लिहिण्याची मेथड अशी असावी. तिसरी समस्या आहे कर्जाची अपुरी साधने. पहा कुठून सुरुवात केली, अंक बरोबर आपला सेपरेट राहतो, अक्षराच्या खाली अक्षराला सुरुवात केली आहे. कर्जाच्या साधनांमध्ये रोखे, कर्ज रोखे इत्यादींचा समावेश होतो. गुंतवणुकीचे काही प्रमाण देयकाची जास्त किंमत, लघु व मध्यम उद्योगांना प्रवेश नाकारल्यामुळे कर्जाच्या सुरक्षिततेत जास्त व्यापार होत नाही. ही एक महत्त्वाची समस्या आहे. चौथी आहे व्यापाराच्या प्रमाणातील घट. गुंतवणूकदारांना ऑनलाईन व्यवहाराची उपलब्धता व प्राधान्य असल्यामुळे प्रादेशिक शेअर बाजारांमध्ये व्यापाराच्या प्रमाणात तीव्र घट झाली, कारण गुंतवणूकदार बॉम्बे वायदे बाजार आणि नॅशनल वायदे बाजार या भाग भांडवलातील रोख्यांमध्ये गुंतवणूक करण्यास प्राधान्य देत आहेत. त्यामुळं जे लोकल व्यापार होते ते मात्र आता फार कमी झालेत. तसेच इतरही काही कारणं आहेत. आता चार आपल्याला अपेक्षित आहेत म्हणून चारांचे स्पष्टीकरण केलेत. इतर जे आहेत ते आपण डायरेक्ट लिहू शकतो. यामध्ये माहितीच्या कार्यक्षमतेचा अभाव, अजून काही तुम्हाला लिहायचे असतील ते पुस्तकात आहेत तर त्यांचे मुद्दे तुम्ही लिहू शकता आणि नंतर अशा पद्धतीने क्रेज द्यायची. तर पहा, असे प्रश्न सोडवणं मित्रांनो अपेक्षित होतं. यानंतर तिसरा प्रश्न, उपयोगितेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांनी यावर्षी हा अतिशय सोपा प्रश्न, परंतु घाई गडबडीमध्ये प्रश्न व्यवस्थित वाचला नाही आणि त्याचा अर्थ समजून घेतला नाही. किती सोपा प्रश्न आहे उपयोगितेची वैशिष्ट्ये, पण विद्यार्थ्यांनी उपयोगितेचे प्रकार लिहिलेत म्हणजे 50% विद्यार्थ्यांचा हा प्रश्न चुकला आहे. व्याख्या आणि त्यानंतर वैशिष्ट्ये अपेक्षित होती तर विद्यार्थ्यांनी व्याख्या लिहिली बरोबर, मानवी गरज पूर्ण करण्याची वस्तू सेवांच्या अंगी असणारी शक्ती म्हणजे उपयोगिता. पण त्याच्यानंतर मात्र प्रकार विद्यार्थ्यांनी लिहायला घेतले. इथे विचारलेले आहेत वैशिष्ट्ये, प्रकार का घेतले तर पहिला प्रश्न मागणीच्या प्रकारांचा होता आणि तोच प्रश्न लिहित असताना तो डोक्यामध्ये प्रकार बसलेत आणि इथं आल्यावरती तुम्ही वैशिष्ट्ये पाहत आहेत पण वाचतायत मात्र प्रकार नाव आणि उत्तरात देखील प्रकारच स्पष्ट केलेत. त्यामुळं खूप सोपा प्रश्न, 4 मार्क मिळून देणार होता, 4 मार्क तुमचे हातचे गेलेले. त्यामुळं बोर्ड परीक्षेत प्रश्न आणि त्याचं उत्तर लिहिताना खूप बारकाईने विचार करायचा आणि 2 वेळा विचार करायचा, आपण लिहितोय ते बरोबर आहे का. वैशिष्ट्य विचारले होते पहा, स्थल सापेक्ष संकल्पना. उपयोगितेची संकल्पना ही स्थल सापेक्ष संकल्पना आहे. म्हणजेच काय, स्थल किंवा ठिकाणानुसार उपभोक्त्याच्या जागेत बदल केल्यास उपभोगाच्या उपयोगिता बदलत असते. उदाहरणार्थ समुद्रकाठची वाळू किंवा नदीतलं पाणी जे आहे ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेलं की उपयोगिता निर्माण होते. तर अशा पद्धतीने उदाहरण लिहिलं आणि उदाहरण समजून स्पष्ट केले पहा खाली डॅश करून. अशी एक नवीन मेथड पण तुम्हाला वापरता येईल. सुरुवातीला व्याख्या लिहिली, उदाहरण घेतलं समुद्रकाठच्या वाळूचं आणि ते स्पष्ट केलेलं पण आहे पुन्हा, तर असंही तुम्हाला उत्तर लिहिता येईल. कालसापेक्ष संकल्पना, तर उपयोगितेची संकल्पना ही कालसापेक्ष संकल्पना आहे, म्हणजेच वेळ किंवा उपभोगाच्या काळात बदल केला की उपयोगिता बदलते. उदाहरणार्थ उदाहरण आपल्याला द्यावं लागेल एक छत्री, आणि ते पुन्हा स्पष्ट केले पण तिथंच नाही सुरुवात केली, आपण खालच्या ओळीला करू ते पहा. छत्रीचा उपयोग हिवाळ्याऐवजी पावसाळ्यात केल्यास त्याच उपयोगिता मिळते. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य व्यक्तिसापेक्ष संकल्पना किंवा वस्तुनिष्ठ, आपण त्याला व्यक्तिनिष्ठ संकल्पना असं देखील म्हणतो. उपयोगितेची संकल्पना ही व्यक्तिसापेक्ष संकल्पना आहे, म्हणजेच व्यक्तीनुसार उपयोगिता बदलते. वस्तूची उपयोगिता सर्व व्यक्तींसारखी सारखी नसते, कारण व्यक्तींच्या आवडीनिवडी सवयी या वेगवेगळ्या असल्याने उपयोगिता देखील बदलत असते. उदाहरणार्थ पुस्तक आहे तर साक्षर व्यक्तीला त्या पुस्तकात वाटणारी उपयोगिता आणि निरक्षर व्यक्तीला वाटणारी उपयोगिता भिन्न असते. म्हणून व्यक्ती एकाच घटकापासून मिळणारी उपयोगिता दोन व्यक्तींना सारखी मिळत नाही. चौथा आहे उपयोगिता व उपयुक्तता भिन्न आहे. उपयोगिता म्हणजे वस्तूच्या अंगी असणारी मानवी गरज भागवण्याची क्षमता, तर उपयुक्तता म्हणजे वस्तूचे उपयोगिता मूल्य होय. उदाहरणार्थ सिगारेट आहे, तर त्याचं स्पष्टीकरण देखील आपल्याला करता येईल. व्यसनी व्यक्तीस सिगारेटमध्ये उपयोगिता वाटते, परंतु ती त्याच्या शरीरासाठी उपयुक्त नसते. म्हणून उपयोगिता वेगळी आणि उपयुक्तता वेगळी आहे. तसेच गरजेच्या तीव्रतेवर अवलंबून उपयोगितेचे फक्त तात्विक मापन शक्य, नैतिकदृष्ट्या तटस्थ संकल्पना ही देखील उपयोगितेची इतर काही वैशिष्ट्ये आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे, कारण मुद्दे खूप आहेत इथं. 10-10 मुद्दे तुम्ही ह्या प्रश्नात पाहू शकताय, पण स्पष्ट किती करायचे? 4 मार्काला 4 वैशिष्ट्ये लिहिली तरी तुमचं काम त्या ठिकाणी होतं. पण इतर जे मुद्दे आहेत ते तुम्ही अशा पद्धतीने तसेच नाव टाकून एकाखाली एक लिहू शकतात आणि मग खाली उल्लेख करू शकता की ही देखील इतर काही वैशिष्ट्ये उपयोगितेची आहेत. तर असा व्यवस्थित प्रश्न सोडवणं अपेक्षित होतं आणि हा प्रश्न संपल्यानंतर एक रेष. तर असे जर उत्तर लिहिण्याची तुमची मेथड असेल तर खूप चांगले मार्क तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये मिळणार आहे. त्यानंतर होतं सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणं. सार्वजनिक खर्च म्हणजे केंद्र शासन, राज्य शासन आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांनी नागरिकांचे संरक्षण, त्यांच्या सामूहिक गरजांची पूर्ती आणि लोकांच्या आर्थिक व सामाजिक कल्याणासाठी केलेला खर्च म्हणजे सार्वजनिक खर्च होय. कारणे. पहिलं कारण, कारणांचे मुद्दे आहेत, आपण नंबर टाकूयात. शासनाच्या कार्यात वाढ. देशाच्या सामाजिक आणि आर्थिक विकासाकरता आधुनिक शास्त्र अनेक कार्य पार पाडत आहे. त्यामध्ये शिक्षणाचा प्रसार, सार्वजनिक आरोग्य, सार्वजनिक बांधकाम, मनोरंजन, समाज कल्याण यांसारख्या बाबींचाही दिवसेंदिवस त्यामध्ये वाढ होत असल्याने शासनाचे कार्य वाढत चाललेले आहे. त्याचा परिणाम सार्वजनिक खर्चात वाढ होत गेलेली आहे. हे पहिलं कारण आहे. त्यानंतर लोकसंख्येची वेगाने होणारी वाढ. भारतासारख्या विकसनशील देशाची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. 2011च्या जनगणनेनुसार 121.2 कोटी लोकसंख्या होती. त्यामुळे वाढलेल्या लोकसंख्येच्या गरजा पूर्ण करण्यासाठी शासनाला खर्चही जास्तच करावा लागत आहे. त्यामुळे शासनाचा खर्च वाढत चालला आहे. तिसरं कारण आहे वाढते शहरीकरण. शहरीकरण म्हटलं की सध्याच्या जगामध्ये शहरीकरणाचा वेग खूप वेगाने वाढत आहे. यामुळे पाणी पुरवठा असेल, रस्ते असतील, ऊर्जा असेल, शाळा असेल, महाविद्यालय असेल, वाहतूक असेल, स्वच्छता असेल यांसारख्या शहरातल्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी देखील शासनाला मोठ्या प्रमाणावरती पैसा खर्च करावा लागतोय. त्यामुळे शासनाचा खर्च वाढत आहे. चौथा आहे संरक्षण खर्चात वाढ झालेली आहे. आजच्या काळात अस्थिर आणि असमंजस आंतरराष्ट्रीय संबंधांमुळे युद्ध नसताना देखील देशांना संरक्षणावर जे फार मोठा खर्च करावा लागतोय. त्यामुळे भारतासारख्या देशातही सार्वजनिक खर्चामध्ये त्यामुळे वाढ झालेली आहे. 4 मुद्दे 4 मार्कासाठी अपेक्षित आहेत. उरलेले मुद्दे तुम्ही तसेच लिहू शकता. एखाद्या विद्यार्थ्याला वाटलं की मी सोडवलेला एखादा मुद्दा व्यवस्थित नाही आहे, तर आणखी एक 5वा मुद्दा तुम्ही सोडवायला घेतला तरी हरकत नाही.
तसेच आहे पाचवा लोकशाही संरक्षण पद्धतीचा प्रसार, सहावा आहे भाववाढ, सात आहे औद्योगिक विकास, आठवा आहे आपत्ती व्यवस्थापन. अशा प्रकारचे अनेक मुद्दे आहेत की ज्याच्यामुळे शासनाचा खर्च दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. यानंतर पाचवा आणि शेवटचा प्रश्न आहे पहा मित्रांनो, स्थूल अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये. खूप सोपी प्रश्नपत्रिका यावर्षी होती. वैशिष्ट्ये, प्रकार, कारणे, सहज साधे सोपे प्रश्न ह्या ठिकाणी विचारले गेले. व्याख्या लिहूया. स्थूल अर्थशास्त्राची कार्ल शॅपिरो यांची छोटीशी व्याख्या आहे, ती आपण या ठिकाणी घेतली. स्थूल अर्थशास्त्र अर्थव्यवस्थेच्या संपूर्ण कार्यपद्धतीशी संबंधित आहे. विचारले काय आपल्याला वैशिष्ट्ये? पहिलं, समग्र घटकांचा अभ्यास. स्थूल अर्थशास्त्र संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास करते. उदाहरणार्थ राष्ट्रीय उत्पन्न, राष्ट्रीय उत्पादन, राष्ट्रीय रोजगार, सर्वसाधारण किंमत, व्यापारचक्र. त्यामुळे यामध्ये समग्र घटकांचा अभ्यास आपल्याला पाहायला मिळतो. दुसरा आहे राशी पद्धत. राशी पद्धतीत एका घटकाचा अभ्यास नसून संपूर्ण अर्थव्यवस्थेचा अभ्यास केला जात असतो. बोर्डिंग यांच्यामध्ये जंगल म्हणजे झाडांचा समुच्चय असतो, तर त्या समुच्चयाचा अभ्यास हे शास्त्र करते असं आपण म्हणू शकतो. म्हणजेच राशी पद्धतीचा वापर केला जातो. त्यानंतर आहे सर्वसाधारण समतोल. स्थूल अर्थशास्त्र एकूण घटकांच्या वर्तनाशी आणि त्यांच्या कार्यपद्धतीशी संबंधित आहे. सर्वसाधारण समतोल संपूर्ण अर्थव्यवस्थेतील मागणी, पुरवठा व किंमत यांच्या वर्तनाशी निगडीत आहे. उदाहरणार्थ एक उपभोक्ता, विशिष्ट उद्योग इत्यादींचा अभ्यास या शास्त्रामध्ये केला जात नाही, तर संपूर्ण अर्थव्यवस्थेशी संबंधित असणाऱ्या घटकांचा अभ्यास याच्यामध्ये केला जातो. सर्व उपभोक्ते, सर्व उद्योग संस्था. यानंतर चौथा आहे उत्पन्न सिद्धांत. स्थूल अर्थशास्त्र राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना, त्यांचे विविध घटक, मापन पद्धती आणि सामाजिक लेखांकनाचा अभ्यास करते. ते एकूण मागणी व एकूण पुरवठ्याशी संबंधित तसेच राष्ट्रीय उत्पन्नातील चढ उतार, व्यापार चक्रातील तेजी मंदी यांची कारणे व बदल यांचा देखील त्याच्यामध्ये अभ्यास केला जातो. त्यामुळे ते उत्पन्न सिद्धांताशी संबंधित असणारे शास्त्र आपल्याला म्हणता येतं. त्याचबरोबर परस्परावलंबन, सर्वसाधारण रोजगार पातळी, धोरणाभिमुख शास्त्र, वृद्धीची प्रारूपे तयार करण्यासाठी त्याचा उपयोग होतो किंवा ते केले जात आहेत. तर अशा पद्धतीचेही काही वैशिष्ट्ये या शास्त्राचे आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो, इथं आपले पाचही प्रश्न पूर्ण झालेत. पाच प्रश्न पूर्ण झाल्यावरती मी दोन रेषा मारलेल्या आहेत, त्यामुळे प्रश्न आपला संपला हे त्या ठिकाणी समजतं. पूर्ण पेजला त्या रेषा आहेत नेहमीप्रमाणे, आणि मुद्द्याच्या अगदी बरोबर खाली अंकांचे नंबर सोडून आपण सगळी माहिती व्यवस्थित लिहिलेली आहे. तसेच शब्द टाकून जे मुद्दे घेतलेत 5, 6, 7, 8 ते देखील पहा, व्यवस्थित एकाखाली एक आपण घेतलेले आहेत. अशा पद्धतीचे जर तुम्ही उत्तरं लिहू शकत असाल तर तुमचं लिखाण व्यवस्थित आहे, माहिती व्यवस्थित आहे, तर नक्की तुम्हाला गुण देखील खूप चांगल्या पद्धतीने मित्रांनो मिळणार आहे. हे समजून घ्या. समजलं नसेल व्हिडिओ रिपीट करून पहा, पण व्यवस्थित लक्षात घ्या. एक एक प्रश्न आपण त्याच्यासाठी वेगळा अभ्यासाला घेतला आहे. अर्ध्या तासात अख्खी प्रश्नपत्रिका आपण कव्हर केली असती, पण या प्रत्येक प्रश्नाला आपण अर्धा तास देतोय. त्याचं रिझन आहे की सगळ्या मित्रांना सुरुवातीलाच वर्षाच्या समजावं उत्तरपत्रिका कशी लिहायची असते. वर्षभराच्या सगळ्या प्रश्नपत्रिका जेवढ्या तुमच्या 12वीला होतील त्यामध्ये तुम्हाला हा सराव करायचा आहे आणि सवय लावून घ्यायची. बोर्ड परीक्षेला आपल्याला अशा पद्धतीचे उत्तर लिहायचे आहेत जेणेकरून चांगले गुण त्या ठिकाणी मिळतील. खूप वाईट पेपर आपल्या विद्यार्थ्यांकडून लिहिले जातात आणि ते चेक करायला आता मी पाहिलेले आहेत. त्यानंतर वाटलं की प्रश्नपत्रिका सोडून विद्यार्थ्यांना व्यवस्थित अशी दाखवणं गरजेचं आहे, तरच विद्यार्थ्यांमध्ये बदल होईल, अन्यथा कुठलाही बदल आपल्याला पाहायला मिळणार नाहीत आणि त्यामुळे मार्क देखील हमखास तुमचे कमी होतात. अख्ख्या प्रश्नामध्ये 4पैकी 4 तुम्हाला असे लिहिल्यानंतर मार्क द्यायला हरकत नाही, पण तुम्ही जर कशाही पद्धतीने उत्तर लिहित असाल तर 4पैकी 4 मार्क तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार नाहीत. तर मित्रांनो चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. या प्रश्नाच्या संदर्भात काही शंका असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा, नक्कीच त्या संदर्भातलं मार्गदर्शन आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये केलं जाईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.